शकता किती सुंदर समई आहे. त्या साईडलाही बघू शकता पातेली आहेत भरपूर. तिकडच्या साईडला बघा ग्लास आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे तांबे वगैरे आहेत. चहाचे कप म्हणाल तर ते सुंदर आहेत. इथे बघा सगळ्यात बेस्ट असा सेक्शन. वाव, मूर्त्या बघा ना काय सुंदर आहे. देवीची मूर्ती आहे, राधा कृष्ण, राधा कृष्ण जी आपण बघितली नाहीये, जे आत्ताच्या पिढीने बघितली नाही, तुम्हाला इथे जुन्या बाजारामध्ये बघायला मिळणार आहे. तोडे वगैरे असतात, वजन असतात, म्हणजे शेतकऱ्यांसाठी तर मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट ही असते वजन जी लागतात, म्हणजे व्यापारी असो शेतकरी असो. तांबे भरपूर वेट आहे अजून हेवी मध्ये हे तांबे वगैरे. हा जो बाजार आहे तो पुण्यामध्ये मंगळवार पेठेत भरतो आणि त्यासाठी रविवार आणि बुधवार ह्या दोनच दिवशी हा बाजार असतो आणि फक्त साडेपाच वाजेपर्यंत हा बाजार राहतो इथे. तर कोणाला खरेदी करायची असेल किंवा कोणाला घ्यायचे असतील शोपीसेस वगैरे, या तांब्याच्या वस्तू ज्या पारंपरिक असतात, एक आठवण म्हणून लोक ठेवतात पण, तर त्यासाठी तुम्ही पुण्यामध्ये मंगळवार पेठेत बुधवार आणि रविवार या दोनशी या दोन दिवशी येऊन खरेदी करू शकता इथे. तर सुरुवात जी आहे ती करतोय आपण तांबे. तांबे जे असतात पितळाचे, त्याच्यापासून हे बघा इथे छोट्या मोठ्या सगळ्या साईज मध्ये तुम्हाला तांबे अवेलेबल करून दिलेले आहेत. खूप छान आहेत. हे बघा, हे असे प्रोडक्ट शोपीस म्हणून वापरू शकता, असे प्रोडक्ट आहेत. इकडच्या साईडला छोट्या मोठ्या पंत्या समया आहेत. पितळामध्ये तिकडे आपण ज्याला सांडस म्हणतो, चिमटे, ते आहे. तिकडच्या साईडला विळी आहे. जुन्या काळामध्ये सोनं चांदी ठेवण्यासाठी जे डबे वापरले जायचे ते डबे आहेत. अशा अशा प्रकारे पण आहे ते डबे. आणि ते बघा बुदली टाईप आहे, तेही डबे आहेत. आता इथे इथे दुधाची जी माप असतात हे बघा किती लहान आहे, सगळ्यात छोटी साईज आहे, त्याच्यापासून तुम्हाला सगळ्यात मोठ्या साईज मिळणार आहेत. इकडच्या साईडला शेवगे वगैरे आहेत.
पंधराशे हजार.
वाव, बघू शकता इकडे बैल बैल दिलेला आहे. सुंदर सुंदर असे प्रोडक्ट आहे, खूप छान. इकडच्या साईडला बघू शकता खूप नाजूक असे पितळाची पारंपरिक पद्धतीची भांडी आहेत जी तुम्ही तुमच्या घरगुती वापरासाठी वापरू शकता किंवा शोपीसचेही पीस आहेत इकडे बघू शकता. हे फ्लावर पॉट्स वगैरे आहेत. या साईडला छोटे छोटे फ्लावर पॉट्स आहेत किंवा हे अत्तराचं बघू शकता तुम्ही, याच्यामधून अत्तर म्हणजे मोठमोठ्या लग्नांमध्ये वगैरे आपल्याला बघायला मिळतं.
अशा पद्धतीची काही भांडी आहेत. इथे बघू शकता किती सुंदर समई आहे. ह्या जशा तुम्हाला फ्रेश दिसतायत तशी बाकीची भांडी तुम्हाला फ्रेश करून मिळतील, इथे स्वच्छ करून दिली जातात जेव्हा तुम्ही इथून खरेदी करता. खूप सुंदर डिझाईन आहेत समयांच्याही. प्राइस मी सांगू शकत नाही कारण पाचशे पासून तुम्हाला पंधरा हजारापर्यंत सगळ्यांचे रेट इथे बघायला मिळणार आहेत. इकडच्या साईडलाही बघू शकता पातेली आहेत भरपूर भरपूर सुंदर. मला भरपूर वस्तूंची नावही माहित नाहीयेत, अशा वस्तू आहेत. इकडे चहाच्या वगैरे किटल्या आहेत, कढया आहेत, मोठमोठ्या पराईत्या आहेत किंवा आपण मसाल्यांसाठी जे डबे यूज करतो ते डबेही आहेत. तिकडच्या साईडला बघा ग्लास आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे तांबे वगैरे आहेत. चहाचे कप म्हणाल तर ते चहाचे कप सुद्धा आहेत. छोटी छोटी ओगराळी जी असतात तशीही आहेत. खूप खूप सुंदर प्रोडक्ट आहे तिथे. तर हे सगळं आहे पुण्यामध्ये मंगळवार पेठेत. ते आपण खोबरं वगैरे खिसण्यासाठी यूज करतो अशा खिसणी आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या कासवांच्या शेप मध्ये आहेत बघा, कासवांची डिझाईन दिली याला ह्या छोट्या समई. आणि ही सगळी भांडी तुम्हाला इथेच क्लीन करून दिली जातात. आता हे डबे, हे डबे सगळ्या साईजेस अवेलेबल आहेत त्या डब्यांमध्ये. खूप छान. इकडे घुंगर आहेत बघा, घुंगर आहेत मस्त. अशी घुंगर बैलांच्या गळ्यांमध्ये किंवा म्हणजे प्राण्या प्राण्यांच्या गळ्यांमध्ये वगैरे घालण्यासाठी यूज करतात. खूप छान आहेत. ही वॉश वगैरे करून दिली जातात ना? हा, हे सगळ्यांचे क्लिनिंग वगैरे करून मिळणार आहेत. हे चाळ टाईप आहे बघा, तुम्ही पायांमध्ये वगैरे पण घालू शकता, म्हणजे जनावरांच्या पायांमध्ये घालतात हे, तसे आहेत. इकडे छोटे छोटे डबे. तर आता इथे बघा सगळ्यात बेस्ट असा सेक्शन. वाव, मूर्त्या बघा ना काय सुंदर आहे. देवीची मूर्ती आहे, राधा कृष्ण, राधा कृष्ण खूप सुंदर. इथे फक्त कृष्ण आहे. वाव, खूप सुंदर. इथे नटराज, काय सुंदर मूर्त्या दिलेल्या आहेत बघू शकता. इकडे याच्या साईडला आसनं आहेत, छोटी मोठी आसनं आहेत. या भांड्यांमध्ये तुम्हाला शंख पण अवेलेबल करून दिलेला आहे. देवासाठी यूज केल्या जाणाऱ्या पळ्या आहेत. इकडे बघू शकता हे जे घंट्यांसाठी मंदिरामध्ये वगैरे यूज केले जात आहे. तुम्हाला काही मिळणार नाही असं नाहीये, सगळं भेटणार आहे इकडे. हत्तीचं तोंड, सगळी जी चिन्ह असतात, खूप छान, खूप छान. इकडे बघा प्लेट्स वगैरे आहेत. हे झाकण टाईप दिसतंय, तसंच काहीतरी असेल. नाणी, आता ही नाणी आहे जुनी. वाव, बघा जुन्या काळातली नाणी जी आता चालत नाहीये. काय सुंदर सुंदर नाणं आहे ना. हे वीस पैसे, वीस पैशांचं आहे. हे पन्नास पैसे. अशी सगळी वेगळी वेगळी नाणी तुम्हाला बघायला मिळतात इथे. बघा मस्त आहेत. जी आपण बघितली नाहीये, जी आत्ताच्या पिढीने बघितली नाही, तुम्हाला इथे जुन्या बाजारामध्ये बघायला मिळणार आहे. आता नेक्स्ट तिकडे वॉल वरतीही काही प्रोडक्ट लावलेले आहेत, जे शुभ चिन्ह असतात, ओम, शुभ लाभ अशी चिन्ह आहेत, ती वॉल वरती लावलेली आहेत. इकडे बघा, परत इकडे शोपीसेस आहेत, वेगवेगळ्या हत्तींच्या देवांच्या मूर्त्या आहेत. खूप सुंदर, खूप छान असे प्रोडक्ट आहेत. मोर वगैरे बघा. वाव, हे वीणा. आपल्या घरामध्ये आपण हे सजावटीच्या वस्तू म्हणून पण घेऊ शकतो किंवा घरगुती वापरासाठी त्यासाठी या वस्तू खरेदी करू शकतो. इकडच्या साईडला परत तीच चिन्ह आहे, शुभ चिन्ह वगैरे. आणि ही तुम्हाला दुकानापेक्षाही इथे स्वस्त मध्ये मिळतात. म्हणजे ह्यांचा बाजारभाव नेहमी कमीच असतो. ज्या पारंपरिक गोष्टी असतात त्या सगळ्या इथे बघायला मिळतात.
इसका बात है कहाँ है?
त्यांच्या साईडला मला नावही भरपूर. इथे हत्तींचे प्रकार बघा किती आहेत. हत्ती, हत्ती आहे, नंदी आहे, मोठ्या छोट्या इकडे घोडे आहेत, छोट्या मोठ्या साईज आहेत.
हाँ, मच्छी.
ह्या बघा किती जुन्या काळातले कडे, कडे. वाव, वजन किती आहे यांचं.
तीस रुपए तीस.
महादेवाची जी मूर्ती आहे खूप सुंदर आहे बघा, खूप छान आहे. इकडे मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत देवांच्या, भरपूर सगळ्या देवांच्या मूर्त्या आहेत. सगळ्या देवांच्या मूर्त्या तुम्ही बघू शकता, खूप छान मूर्त्या आहेत.
तर आता इकडे पितळाचे हंडे, तांब्यांच्या कळशी किंवा हे देवांसाठी यूज केले जातं ते व देवांना अंघोळीसाठी जी भांडी यूज केली जातात तीही भांडी येथे आहे. खूप छान. आणि ही तुम्हाला वॉश करून मिळतात इथून, म्हणजे अशीच भेटत नाही, ती पूर्ण क्लीन करून दिली जातात. कारण ह्या भांड्यांवरती म्हणजे पितळाच्या आणि तांब्यांच्या भांड्याला नेहमीच वॉश करावं लागतं. ती जास्त दिवस ठेवली तर यांचा कलर असा डल होऊन जातो, त्याच्यामुळे अशी दिसत आहेत. समई बघा, अशा मोठ्या मोठ्या समई पण तुम्हाला इथे मिळणार आहे. खूप सुंदर त्या कढई आहेत. म्हणजे तुम्ही म्हणजे तुमचा काही बिझनेस वगैरे असेल फूडचा वगैरे, त्यासाठी या कढई वगैरे पण इथून घेऊ शकता. ह्या तांब्याच्या कढई आहेत, सॉरी ह्या ज्या कढई आहेत त्या लोखंडामध्ये कढई आहेत. हे शेती हे शेतीसाठी लागणारी जी काही पानं वगैरे असतात, अवजारी असतात ती आहेत, किंवा गाड्यांच्या दुरुस्तीसाठी वगैरे यूज करतात. इकडे साखळ्या आहेत. शेतीसाठी जी अवजारं असतात ती अवजारं आहेत. टिकाऊ, फावडा आणि हे छोटे छोटे पक्कड वगैरे पण आहेत. तिकडे रॉड्स आहेत या ठिकाणी, जे हातोडे वगैरे असतात, वजन असतात. म्हणजे शेतकऱ्यांसाठी तर मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट ही असते वजन जी लागतात, म्हणजे व्यापारी असो शेतकरी असो जे विकतात. हा हा तर इथे बघू शकता शेतीसाठी ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्याच दिलेल्या आहेत. बऱ्यापैकी नावं मला माहिती आहेत ती मी सांगितली, बाकीची नावं माहित नाहीत. म्हणजे तुम गाड्यांचे पार्ट वगैरे दुरुस्तीसाठी ज्या गोष्टी लागतात त्याही आहेत इथे. तिकडे बघू शकता कुऱ्हाडी वगैरे, कुऱ्हाड हे पण आहे, मोठ्या आहेत छोट्या आहेत वजन. आणि पुन्हा एकदा एकदा परत सगळी जुनी नाणी, सगळी जुनी नाणी आहे. हे चमचे इकडे बघा, तांबे भरपूर वेट आहे अजून हेवी मध्ये हे तांबे वगैरे. परत इकडे आसनं वगैरे आहेत, चहाचे कप, ग्लास वगैरे, सगळीच भांडी तुम्हाला इथे मिळत आहे डेली यूज मध्ये.